नमस्कार मंडळी, मी कशीच बारे कोकणचो चाकरमनी ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकाटून जगताय. मंडळी, असेच आयुष्यभर सुखी समाधानी राहा, कारण आयुष्य एक असं कोडे ना जे जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे. एकदा निघून गेली वेळ ही पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या. हो, बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाहीतर मग सोडून द्या. तर मंडळी, आपण गावी आलेलो आहोत आणि मस्त तुम्ही छान प्रतिसाद देत आहात आपल्या कोकणातल्या गावठी व्हिडिओजला. तर आजचा आपला व्हिडिओ आहे खास, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण फणसाची भाजी कशी बनवतात कोकणामध्ये ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. काय
आपण काढलं.
आणि मंडळी, हे बघा, रातांबे म्हणजेच कोकम लागलेले आहेत वरती. आणि फणस बघायला आलेलो आहोत आपण, पण इथे जवळच एक हनुमानाचं मंदिर आहे. त्या मंदिरात आपण दर्शन घेऊया. मंदिरात जाऊन हनुमानाचं दर्शन घेऊया आणि मग नंतर फणस काढूया आणि नंतर त्या फणसाची भाजी कशी बनवतात कोकणामध्ये ते तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पुढे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. सगळ्या मंडळी, अशा प्रकारे आपण मंदिरात पोहोचलेलो आहोत आणि छान असा आजूबाजूचा परिसर आहे मंदिराच्या अवतीभोवती. मोकळा परिसर आहे. छान अशी दगडी मूर्ती आहे बघा इकडे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
आणि इकडे हे तुम्ही बघू शकता, हनुमानाची दगडी मूर्ती आहे.
तुला माहिती आहे काय, ही मूर्ती आहे ना, ही अशी इथंच तिथे ही झालेली आहे,
काय? काय काय झाले?
सापडली तिथे पागल.
नीट बोल ना. तर या मंदिराचा मंडळी इतिहास आहे. ही मूर्ती आहे ना, जशी ती तुम्हाला दिसत आहे तशीच इथे ती सापडलेली, म्हणून तशीच त्या अवस्थेमध्ये या मूर्तीसवे या मंदिराची स्थापना केलेली आहे. तर ही मूर्ती स्वयंभू आहे आणि इथे ही सापडलेली मूर्ती आहे आणि छान असं मंदिर आणि हनुमान देवाचं आपण छान असं दर्शन घेतलेलं आहे. आणि त्याच्या पाठी जाऊन बघूया छान असा मागचा परिसर. आणि अशा या म्हणजे एक वरती हे असं वरती डोंगर पट्टा आहे, या वरती डोंगराच्या टोकावरती हे मंदिर आहे. आणि खाली तुम्ही बघू शकता, खाली सगळी घरं आहेत, वस्ती आहे, वाड्या आहेत. आणि इथे वरती या डोंगराच्या टोकावरती ही मूर्ती सापडलेली आणि यावरती मूर्तीची इथे स्वयंभू स्थापना केलेली आहे. छान अशी मूर्ती. चला जाऊया पुढच्या प्रवासाला. तर मंडळी हे बघा, अशा प्रकारे इथे हे मंदिर आहे. ते छान दिसतंय मंदिर डोंगराच्या वरती टोकावरती. आणि जसंही म्हटलं त्याच्या आजूबाजूला पूर्ण खाली घर आहे, बघा तिकडे तुम्हाला घर दिसत असेल. खाली सगळी घरं आहेत, खाली पूर्ण वस्ती आहे. आणि बघा कसे लाईनीत नारळाची झाडं लागलेली आहेत, करवंदाची झाडं आहेत. बघू शकता इथे रातांबा म्हणजे कोकमाची झाडं आहेत, काजू आहेत. अशी छान मस्त छान सुंदर अशी झाडं आहेत आणि आजूबाजूला हिरवा असा हिरवागार मस्त परिसर आहे. चला जाऊया फणसाच्या झाडाकडे आणि फणस काढूया. आणि चला, let's go baby, let's go baby, come on baby.
मस्त गार हवा आहे की नाही?
कॅमेऱ्यामध्ये तर हवा दाखवू नाही शकत ना.
हे रातांबे का नाही काढले? पण होच काढला नाही.
तर बघा मंडळी इकडे मस्त रातांबे आहेत. कॅमेऱ्यात कदाचित तुम्हाला जवळून चांगलं दिसत नसतील तर आपण चढूया चढूया तुमच्यासाठी खास. हे बघा मंडळी रातांबे म्हणजेच कोकम कच्चे आहे, तर पिकलेला कोकम.
हो बघा बघा कशा प्रकारे लागलेले आहेत मंडळी कोकमा. बघा इथे सुद्धा आहे एक पडला एक. चला तर खाली उतरून तुम्हाला दाखवेन आतमध्ये फोडून कोकमाच्या आतमध्ये कसा गर असतो. आणि
काकी फोडते तिथे जाऊया.
चालेल. तर बघा मंडळी, आता आपण फोडूया. बघा हे आतमधले याचे गर आहे, ह्याच्या आतमध्ये बघा बी आहेत, हे खातात सुद्धा. आणि हे ना ही जी कवच दिसते तुम्हाला, याचे साल हे उन्हामध्ये सुकवतात आणि हेच असतं कोकम आपलं, जे आपण जेवणामध्ये वगैरे वापरतो ते. आणि याला ह्याच्यामध्ये साखरसुद्धा भरतात, साखर भरून आपण याचं कोकम सरबत ठेवतो. आणि कसं काय हे म्हणजे एक नंबर लागतं. बी फॉलो मी.
चालू ठेवू.
म्हणजे अशा प्रकारे आता आपण खाली पोचलो बघा, हे घर आहे. <laughs> केलटा.
नाही, एक पाहिजे होता व्हिडिओ काढायला. दे त्याच्यात.
मग तो मोठा काढायचा.
तिकडूनच काढत आणलेले व्हिडिओ. हे आमच्याकडे काहीतरी शॉक.
मी जा इकडे.
हे पाहिजे सगळं आहे की नाही?
तर मंडळी असे वगैरे बघा आपण मगाशी आता वरती रातांबे म्हणजेच कोकम काढले आणि हे बघा इकडे मोठ्या प्रमाणात आहेत आणि ते सोलतात आहे,
हा हा हा
त्याचं विलगीकरण होत आहे. हे बघा इकडे कोकमाच्या त्या साली आहेत कोकम, त्याचा तो आतला गर, त्या आतल्या गराचं काय करतात,
हा हा. त्याचं पाणी काढायचं पिळून, आणि ही कोकमा सुकली ना की परत त्याच्यात ते घालायची, मीठ घालून फूट द्यायची.
पाणी काढायचं. हां अच्छा,
हा
तेच आपण कोकम असं सुकवतो आणि तेच वापरतो ना, तेच आपण जेवणामध्ये वगैरे वापरतो कोकम, तेच ना.
हा, असं हा तेच वापरतो. हा, जेवणामध्ये. हा.
आणि आपण कोकमाचा रस वगैरे कसा बनवतो,
ते कोकम सरबत त्याच्यात साखर भरायची आणि बरणीमध्ये.
या सालीतच आपण साखर भरतो ना.
हा, भरतो.
अच्छा, चला तर मंडळी, पुढचा आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया.
हा.
कोंबडे
मी इकडे 2-3 दिवस येत नाही, आता तू आलीस तरी आले.
हे बघा मंडळी, मस्त आपण आता जिथे आपण वरून मंदिराजवळून जिथे आपण ती बाग बघितली ना, त्या बागेत आपण आलेलो आहोत. त्या घराच्या भोवतीचा परिसर आहे हा, त्यांची संपूर्ण बाग आहे. अशी नारळी पोपळीची झाडं आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकता, इकडे सीडलेस लेमन झाड आहे, म्हणजेच लिंबू आपला. आणि केवढा मोठा लिंबू आहे बघा मंडळी. हे कसं घडाने लिंबू लागलेत, म्हणजे लिंबू पिकले नाहीत अजून. बघा मंडळी, मस्त मंडळी, संपत्ती खूप छान प्रकारे सांभाळ केल्याने प्रत्येक कोकणकरांनी असेच आपल्या संपत्तीचं संरक्षण केलं पाहिजे असं मला वाटतं. आता त्याने इकडे आल्यानंतर मला फार छान वाटलं आणि असं वाटते की आपलीसुद्धा अशी संपत्ती असावी कोकणामध्ये. आणि बघा हे काळी मिरीचं झाड, त्याच्यात ती काळी मिरी नाही आहे तुम्हाला दाखवायला, काढले सगळे काळी मिरी.
पाण्याने पण साथ दिला. पाणी माकडा बिकडांना पण पाणी ना ठेवायचं.
मंडळी बघा इकडे विहीर आहे, बापरे विहीर किती खोल आहे.
गोरेगावला राहायचो ना पहिला, आता आम्ही दादांच्या मतात.
तर मंडळी आता बघा आपण त्या घराच्या गच्चीवरती आलेलो आहोत आणि मग अशी आपण ते बघा ते मंदिर झेंडा दिसतोय, ते मंदिर आहे. मग अशी आपण त्या मंदिरावरून त्या ठिकाणावर आपण इकडे घर बघत होतो. आता या घराच्या ठिकाणावरून आपण ते मंदिर बघतोय. आणि आजूबाजूला छान असा परिसर.
हा, घेतली घेतली नाही, काढून दिली ना. आता त्यांना देणार नाही.
तर मंडळी हे बघा कशा प्रकारे कोकमच्या ह्या साली आणि सुकल्यानंतर बघा कशा पद्धतीने दिसत आहेत. आणि बरणीमध्ये बघा कसं भरून ठेवलं आहे सरबतासाठी. हे बघा.
त्याला पण आता भीती वाटते तर त्याला असं अगं पडल्या बिल्या तर काय त्यांना वाटणार चालावतंय.